Welcome, Shri Swami Samarth. सगळ्यांना आज उपस्थित असणाऱ्या ट्रेनर होऊ इच्छिणाऱ्या महाराष्ट्रातील मराठी बंधू भगिनींना आणि व्यावसायिकांना सकाळ उद्योग समूह S I I L C आणि Mahashala फाउंडेशनच्या माध्यमातून मी आपला ऑटो पायलट बिझनेस कोच आपल्या सगळ्यांचं सहर्ष असं स्वागत करतो. आपण नऊ तारखेला एक खास करून यासाठी वेबिनार घेतला होता आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या बाबी आपण बघितल्या होत्या. त्याचे व्हिडिओज पण आपण दिलेले आहेत आणि त्यासोबतच आपण एक एक पार्ट त्याचं थोडंसं रिव्हिजन करून आज क्वेश्चन आन्सर्स घेणार आहोत. त्यामध्ये सकाळ उद्योग समूहाच्या माध्यमातून होत असणाऱ्या S I I L सीच्या या कॅम्पसमध्ये खूप चांगल्या पद्धतीचं नियोजन आपल्या सगळ्यांसाठी आमच्या टीमनं केलेलं आहे. यासाठी मी स्वतः आणि राहुल सर आम्ही दोघं जण Train The Trainer याविषयी तुमच्याशी प्रॉपर पद्धतीनं सगळ्या गोष्टी समजून सांगून तुमच्याकडून कोर्स तयार करून घेणार आहे. आपण त्या कोर्समध्ये काय काय करणार आहे, काय काय बघणार आहे, या सगळ्या गोष्टी बघितल्या होत्या. यामध्ये तुम्ही आम्हाला वेळ द्या, आम्ही तुम्हाला नॉलेज देऊ असं एक आव्हान आम्ही तुम्हाला केलं होतं. आणि या ट्रेन the ट्रेनरच्या या सेशनमध्ये नक्की काय करावं लागेल याचं सोल्युशन आमच्याकडे आहे अशी गोष्ट आपण गेल्या सेशनमध्ये केली होती. या सर्व गोष्टींचे रेकॉर्डिंग्स आपल्या ग्रुपमध्ये दिलेले आहेत आणि पुनश्च एकदा या सेशनच्या नंतर ते रेकॉर्डिंग्स आपल्याला बघता येणार आहेत. त्यामुळे आपण कोणी पण आपल्याकडचं एखादं स्किल असेल आणि त्या स्किलला जर प्रॉपर पद्धतीने आपण मॉनिटाईज केलं, त्याला आपण ऑनलाईन वरती आणलं, इतरांपर्यंत ते नॉलेज, तो एक्सपिरियन्स किंवा ह्या गोष्टी आपण पोहोचवल्या तर निश्चितच सगळ्यांना त्याचा उपयोग सुद्धा होईल आणि आपल्याला ऑनलाईन येताना चॅट जीपीटी आणि ए आय टूलची मदत ज्यावेळेला आपण घेऊ त्यावेळेला याच्यातून आर्थिक उत्पन्न सुद्धा आपल्याला करता येणार आहे. ए आय आणि चॅट जीपीटी हे आतापर्यंत तुम्ही काही नाव ऐकून असाल, काही लोकांचे अकाउंट्स पण असतील आणि त्याच्याप्रमाणे तुम्ही थोडंफार काही त्याच्यामध्ये कामही करत असाल. मात्र हा विषय नव्यानं जरी असला तरी मराठीतून महाशाळेनं पहिल्यांदा आपल्या समोर आणलेला आहे. आतापर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या एकाहत्तर बॅचेस झालेले आहेत आणि ही बहात्तरावी बॅच आपल्या सगळ्यांसाठी सकाळच्या माध्यमातून आणि महाशाळेच्या माध्यमातून आपल्यासाठी केली जाते. या सगळ्या बाबी करत असताना तुम्ही काल बघितलं होतं की आपण हे सगळं माहीत जरी असेल तरी आपण का करू शकलो नाही. त्याच्यामध्ये एकतर परफेक्ट निश आपल्याला शोधता आली नाही, आपल्याला टेक्नॉलॉजीची भीती वाटत होती, तसंच आपल्याला कुठं मार्गदर्शन मिळालं नाही किंवा तशी संधी आपल्याला न मिळाल्यामुळं आपण आपल्या कुवतीवरती अविश्वास दाखवला, कमी विश्वास दाखवला, त्यामुळे काही प्रॉब्लेम आपल्याकडे क्रिएट होत गेले आणि एक लाख रुपये महिना उत्पन्न आपण मिळवू शकतो हे स्वप्नच आपलं राहिलं. कारण कंटेंट रायटिंग करता यायला पाहिजे, मात्र कसा करावा हे माहिती नाहीये. आपल्या डोक्यामध्ये प्लॅन आहेत मात्र ते कागदावरती उतरले जात नाहीयेत.
मग जर ते कागदापर्यंत आपण आणले तर त्याच्यानंतर त्याचं मार्केटिंगचं प्रॉपर आत्ताचं नॉलेज आपल्याकडे कमी आहे आणि हे सगळं जरी केलं तरी कुठंतरी फॉलो थ्रूचा अभाव आपल्यामध्ये मिळतो का, यासाठी आपण सातत्य ठेवलं पाहिजे, कन्सिस्टन्सी महत्वाची आहे. या सगळ्या बाबींचे व्हिडिओज ऑलरेडी आपण या अगोदर केलेले आहेत आणि या सेशन नंतर पुनश्च एकदा हे व्हिडिओज तुम्हाला पाहण्यासाठी दिले जाणार आहेत. त्यामुळे महाशाळेकडून परफेक्ट प्लॅनिंग तुम्हाला करून दिलं दिलं जाणार आहे. या सगळ्या बाबी एकत्रित करताना तुमच्या परफेक्शनच्या न मागे लागता जे झालेलं आहे ते लोकांपर्यंत आपण देऊ शकतो. आणखी त्याला chat G P T A I टूलची ज्यावेळेला मदत घेतली जाईल तर त्यावेळेला तो कोर्स अजून तुमचा छान आम्ही बनवून देणार आहे. तीन दिवसांच्या या सेशनमध्ये फर्स्ट डे तुमच्यासाठी असणार आहे की तुमचा कोर्सचं क्रिएशन, सेकंड डेला असणार आहे की त्याचं डिजिटल मार्केटिंग आणि थर्ड डेला असणार आहे की त्याचं तुम्ही सेलिंग कुठल्या कुठल्या पद्धतीने करू शकता. या तिन्ही बाबी तीन दिवसामध्ये आपण कंप्लीट करून तुमचा बुकलेटमध्ये त्या सगळ्या गोष्टी एकत्र करून घेणार आहोत. भविष्यामध्ये जी काही होणारी नुकसान आहे त्याची भीती पण आपल्याला जर वाटत असेल तर आतापर्यंत आपण हे करू शकलो नाही की मला लोक काय म्हणतील, मी हे केलं तर मला काय हसेल का, अशा काही चुकीच्या समजुतीमुळे आपण आता जर मागं राहिलो असेल तर ही भीती आता तुमची सोडून द्या. आम्ही तुम्हाला डिजिटलच्या प्लॅटफॉर्मवरती लिलया वावरायला शिकवणार आहोत आणि प्रॉपर पद्धतीने तुम्ही काम कसं करायचं हे शिकल्यानंतर, त्याचं नॉलेज घेतल्यानंतर म्हणजेच आपण जो काही अडथळा आपल्याला येत होता तो दूर आपण करणार आहोत. आणि महाशाळेचा हा यशाचा मंत्र तुमच्या बरोबर ज्यावेळेला असेल त्यावेळेला ट्रेन the trainer मध्ये पाठीमागील बॅचचे अनुभव तुम्ही ग्रुपमध्ये पाहिलेले आहेत की वेगवेगळ्या क्षेत्रातले वेगवेगळे स्किल असणारे वेगवेगळ्या वयाचे मेल फिमेल वेगवेगळ्या ठिकाणावरून आपल्याकडे जॉईन झाले आणि त्यांनी खूप चांगला प्रतिसाद आता त्यांच्या स्वतःच्या करिअरसाठी या सेशन मधून घेतला आणि ते आता स्वतः चांगलं उत्पन्न पण कमवत आहे. त्याचसोबत आता आपण ट्रेन the ट्रेनरच्या या कोर्समध्ये तुम्हाला एक चांगला रोडमॅप तयार करून दिला जाणार आहे. त्याहीपेक्षा तुम्हाला सकाळच्या फाउंडेशनच्या माध्यमातून एक वेगळी अपॉर्च्युनिटी मिळत असते. वेगवेगळ्या कोर्सेसला तुम्हाला प्राधान्य दिलं जातं, तुमच्या स्किलला आणि तुमच्या असणाऱ्या नॉलेजला अजून कसं वाढवता येईल याच्यावरती सकाळ प्रामुख्यानं काम करताय. ही टीम तुमच्यासाठी महाराष्ट्रातल्या मराठी उद्योजकांसाठी अडीचशे पेक्षा जास्त कोर्सेस घेऊन आता मार्केटमध्ये उभा आहे. लाखो लोकांनी आतापर्यंत वेगवेगळे कोर्सेस केलेले आहेत, कारण त्या प्रिमायसेसमध्ये सरस्वती नांदते मित्रांनो, आणि ही सरस्वती आपल्यासाठी प्रसन्न करून घ्यायची असेल तर या वेगळ्या कोर्सला आपण येणं तेवढंच गरजेचं आहे. कारण ट्रेन the ट्रेनरचा हा सर्वे हार्टचा एक फॉर्म तुम्ही भरून दिला असेल, जर दिला नसेल तर तोही फॉर्म आम्ही तुम्हाला टाकणार आहोत. आता आपण काही महत्वाच्या गोष्टींवरती काही डिस्कशन करणार आहोत की आतापर्यंत मग हे सगळं माहीत होतं, मग मला का करता आलं नाही. हे आता जसं आपण बघितलं त्याही पेक्षा आणखी महत्वाचा एक टॉपिक आज तुमच्याशी मी एक थोडा वेळ शेअरिंग करणार आहे. त्या टॉपिकमध्ये आहे की आतापर्यंत कोर्स न केल्यामुळं किती रुपयांचं नुकसान आपलं झालेलं आहे आणि भविष्यातल्या धोक्याचे जर अंदाज मी तुम्हाला आता काही वर्तवले तर आमच्या अनुभवाप्रमाणे ह्या या गोष्टींमध्ये तुम्हाला खूप चांगलं गाईडलाईन मिळणार आहे. तर रेडी आहात का तुम्ही की भविष्यामध्ये कोणकोणते संभाव्य धोके आहेत किंवा त्या बाबतीत मला जर नॉलेज कमी असेल तर मी काय करू शकतो आणि आतापर्यंत जर कोर्सच केलेला नाही आणि त्यामुळं माझं आतापर्यंत काय नुकसान झालेलं असेल हे बघायला तुम्ही रेडी आहात का? कमेंट करा. आपण प्रॉपर त्या पाचच मुद्दे आहेत त्याच्यावरती आपण थोडा वेळ डिस्कशन करू, म्हणजे तुम्हाला एक व्ह्यू लक्षात येईल की अरे येस, मी ही गोष्ट का नाही अजून केली, मग नाही केली तर माझा किती रुपयांचं आतापर्यंत नुकसान झालं असेल आणि भविष्यामध्ये अजून किती होऊ शकतं. मी तुम्हाला जरा जाग करण्याचं काम करणार आहे, थोडंसं खडबडून जागे व्हाल तुम्ही ही अपेक्षा आहे. तर ही हा टॉपिक तुमच्यासाठी खूप महत्वाचा आज नव्यानं निवडलेला आहे. तर तुम्ही रेडी आहात का? कमेंट करा. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. Next topic, next video. Thank you.